यस, समोर. ओके. ओके, कटिंग से नाईफ दो, नाईफ दो एक भाऊ. ओके.
साईनाथ भाऊ का जन्मदिन है तेईस तारीख को, आप उस शुभ अवसर पर कुछ कहना चाहते हैं?
जय श्रीराम, जय शिवराय. हे आपने जो सवाल पूछा, हे तुम्ही विचारला आता साईनाथ भाऊंचा वाढदिवस आहे, पण भाऊ म्हटलं म्हणजे, साईनाथ भाऊ म्हटलं म्हणजे मोठा भाऊ, एक प्रेम, त्यांचं आमच्यावरचं प्रेम आणि आमचं त्यांच्यावरचं प्रेम म्हणजे भाऊ. भाऊ म्हणजे पूर्ण भिवंडी शहरामध्ये प्रत्येक एरिया एरियामध्ये पोचलेले व्यक्ती म्हणजे भाऊ. आणि आज त्यांचा वाढदिवस म्हणजे त्यांचा वाढदिवस असून तो आमचा वाढदिवस समजतो आम्ही. भाऊंचा वाढदिवस म्हणजे आमचा वाढदिवस. आणि एक चांगले दिलदार व्यक्तिमत्व असलेले आपले भाऊ साईनाथ भाऊ, आज यांचा वाढदिवस आहे. आज यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही रात्री आमचे मित्र आम्ही जाऊन त्यांचा बर्थडे सेलिब्रेशन केला. त्यांचं सांगायचं म्हटलं म्हणजे शब्द अपुरे पडतील आपल्याला, पण एवढं सांगू शकतो का भिवंडीच्या राजकारणात असो का भिवंडीच्या सर्वसामान्य जनतेमध्ये असो का आमचा मराठा समाजाचे अध्यक्ष असो, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वागणारे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे, याचा अर्थ सगळ्यांना घेऊन चालणारे ते म्हणजे आमचे भाऊ. आज आमच्या लाडक्या भाऊंचा वाढदिवस आहे. आज त्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना आहे त्या भाऊंचा उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या सामाजिक कार्य कार्यकर्ते याच्यामध्ये कार्यकारिणीमध्ये किंवा राजकीय याच्यामध्ये त्यांना पुढील चांगला यश लाभो आणि असंच त्यांचं प्रेम भिवंडीच्या जनतेवरती असो, आमच्यावरती त्यांचा असो, त्यांच्या मित्रांवरती असो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
यस, समोर. ओके. ओके, कटिंग से नाईफ दो, नाईफ दो एक भाऊ.